नमस्कार मित्रांनो, आज निमसोडचं ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होत आहे आणि त्या मैदानामध्ये आज सगळ्या महाराष्ट्रातील नामांकित नंदी पळताना दिसतील आपल्याला. ते नंदी आज कोणत्या गटामध्ये पळताना दिसतील, एक टॉपचे नंदी घेतोय मी, बाकीचे नंदीसुद्धा पळताना दिसतील, परंतु माझ्याकडे काय अपडेट आलेली आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. आपल्याला गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला पुसेगावकरांचा हिंद केसरी जो आगाशिव नगरकरांचा नंदी आहे लक्षा, आदतमधला लक्षा काय पळतोय, कशा पद्धतीने पळतोय, काय वेग आहे, त्या महावेगाने पळतोय आणि आज तो आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक चार तास क्रमांक दोन आणि त्याचा पहिला असेल कारुंडेकरांचा चिक्यासोबत. बघूया कशा पद्धतीने गाडी पळते हे. आजच्या मैदानामध्ये त्याच गटामध्ये गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्याला महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या सातशे बावीस हा पळताना दिसणार आहे. हेमंत फुलेर यांचा काय हरण्या आणि त्या लक्षामध्ये काय लढत होईल बघायला मिळेल, चांगलीच लढत बघायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक चारमध्ये एक टॉपची लढत गट क्रमांक चारमध्ये असेल. बघूया कशा पद्धतीनं दोघेही दोघेही टॉपच्या पैऱ्यात आहे, परंतु याला लक्षाच बाजी मारेल मला वाटते. परंतु शेवटी बघूया, हरण्या शेवटी हरण्याचा आहे, महान भारत केसरीचा मानकरी आहे तो. परंतु मला नाही वाटत की ही गाडी एका गटात पळेल, दुसऱ्यासुद्धा गटात पळू शकेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये जरूर सांगा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक नऊ मध्ये एक थारचं मैदान झालं होतं, नाही श्रीनाथ केसरीचं मैदान झालं होतं. त्या मैदानामध्ये दोन नंबरचा मानकरी पटकवलेला असा हा रुद्रा तारगावकरांचा रुद्रा जो आहे तो रुद्रा आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक नऊ मध्ये. याची चिठ्ठी निघालेली आहे, बघूया याचा पैरा काय माहीत नाही, परंतु हा आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक नऊ मध्ये. आपल्याला गट क्रमांक दहा मध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजाची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दहा मध्ये. बघूया ह्या सुद्धा राजा कशा पद्धतीने पळतोय, बघूया पैरा कमेंट्समध्ये सांगा मला. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक बारामध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये घरणिकीकरांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये पोहोचवणारा असा हा चटणी भाकरीचा पैलवान पुसेगावचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी घरणिकीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक बारामध्ये पळताना दिसेल. बघूया हा राजा कशा पद्धतीने पळतोय, आज पैरा कोण असेल बघूया. राजाला आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा, राजाने आज चांगली कामगिरी करावी असं मला वाटतंय. बघूया राजा कसा एक नंबर करेल का, राजा एक नंबर गुलाल करेल का, कमेंट्समध्ये सांगा. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक चौदा चौदामध्ये कोणकोणते नंदी पळणार आहे. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोन वरती आणि तास क्रमांक पंचवीस वरती बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. मी हा व्हिडिओ तर बनव बघितलं बनवलेला आहे, तुम्ही जाऊन बघा आपल्या व्हिडिओवरती Kiran shirtode बघा, म्हणजे आपला आत्ताच व्हिडिओ बनवला आहे सात साडेसातच्या दरम्यान, तिथे जावा आणि बघा कशा पद्धतीनं ते सांगितलं आहे, त्याचा पैरासुद्धा सांगितलं आहे, कोणत्या गटात पळणार आहे हे तर आत्ता सांगितले, परंतु काय एक नंबर करेल का बघा तिथं जाऊन.
गट क्रमांक सतरामध्ये आपल्याला तास क्रमांक एकमध्ये पब्लिकने गाडी लागलेली दिसते कारुंडेकरांची चिक्याची, परंतु येडा लक्षाची न याचा पैरा आहे, त्याच्यामुळे तो गट क्रमांक चारमध्ये सुद्धा पळू शकतो आपल्याला कारुंडेकरांचा चिक्या. बघूया कशा पद्धतीनं चिक्याचं सुद्धा नियोजन होतंय. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खूप असं मोठं नाव आहे विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक चारमध्ये. गट ह्याच गटामध्ये गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये संघर्ष योद्धा असं म्हटलं जातं आणि आहेच असा हा शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट पळताना दिसेल. बुलेट विरुद्ध डायमंड ही लढत आपल्याला बघायला मिळणार आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये. आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये आणि तास क्रमांक एकवीसमध्ये आपल्याला विठ्ठल नानांच्या चिक्या किंवा तेजा या दोघांच्या किंवा डिस्को या तिघांच्या पैकी तो नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक वीस आणि गट क्रमांक एकवीस मध्ये गाडी पब्लिकनच लागलेल्या आहेत दोन्ही चिठ्ठ्या. गट क्रमांक एकवीस मध्ये आपल्याला तास क्रमांक एक वरील साखरवाडीकरांचा हिंद केसरी बावऱ्या जो मथुर सोबत पळायला होता असा हा हिंद केसरी साखरवाडीकरांचा बावऱ्या गट क्रमांक एकवीस मध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक तेवीस मध्ये आपल्याला तास क्रमांक आठ मध्ये घोटचा सर्जा आपल्याला पळताना दिसणार आहे. घोटचा पै सर्जाचा पैरा बकासूर आहे. बघूया आता काय होते काय नाही, मैदानामध्येच गेल्यानंतर समजेल. आणि गट क्रमांक एकोणतीस मध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये अ, पुसेगावचा एक नंबरचा मानकरी हिंद केसरी सचिनच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे, परंतु बघूया सचिनच्याच नावाने चिठ्ठी निघाली म्हटल्यानंतर देवाभाई सुद्धा पळू शकतो त्यांचा आणि दुसरा एक नंदी आहे तो पळू शकतो. खूप साऱ्या शुभेच्छा शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्या नंदींना सुद्धा देतोय मी. आपल्याला आता बघूया कशा पद्धतीनं हे नियोजन होतंय. गट क्रमांक तेवीसमध्ये आपल्याला तास क्रमांक दोनमध्ये शिरसवडीकरांची रायफल आपल्याला पळताना दिसेल. अशा पद्धतीनं हे सुद्धा गाडी चांगलीच पळेल. गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये सुद्धा आपल्याला नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पळताना दिसणार आहे बरं का. तसेच आपल्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद गट क्रमांक तेरामध्ये गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आपल्याला पळताना दिसणार आहे बरं का. तसेच आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये अमित शेठ भाडळे यांचा चिमण्या सुद्धा पळताना दिसणार आहे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये आपल्याला. तसंच आपल्याला गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये निमसोडचा कॅप्टन आपल्याला पळताना दिसणार आहे. बघूया कशा पद्धतीने ही सुद्धा गाडी पळते. हे होते टॉपचे नंदी जे कोणत्या गटात पळणार होते ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. मैदानात भेटूया सेमीफायनलला. धन्यवाद.